इन्स्टा खूप छान चालू आहे आणि आपल्याला 52K followers आहेत इन्स्टावरती आणि मला कोलॅबरेशन पण भरपूर येतात आणि ऑफकोर्स माझे व्हिडिओ हे पूजेवरती डिपेंड असतात. तर ज्यांना कुणाला पूजा वगैरे आवडतात अशाच लोकांनी माझं जे इन्स्टाचं जे पेज आहे ते फॉलो केलेलं आहे. तर मला ज्या कोलॅबरेशनसाठी ज्या रांगोळी आलेल्या आहेत त्या रांगोळी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असे एकच नाही, मला भरपूर पेजवरून कोलॅबरेशनच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर त्या पेजवरून मला हे आलेलं आहे, रांगोळी रिसीव्ह झालेली आहेत. तर सगळ्यात पहिली मी दाखवते, खूप मस्त समईच्या रांगोळ्या आहेत. तुम्हाला जवळ दाखवते थोडंसं. त्यांचं जे वर्क आहे ते खूप सुंदर असतं आणि आपण जर जेव्हा हे फरशीवरती ठेवतो तेव्हा असं वाटतं की या रांगोळी खऱ्याच आहेत, म्हणजे ह्या पॅच नसून ही जी आहे ती समईच्या भोवती ठेवायची रांगोळी आहे. मग जेव्हा आपण पूजा मांडतो, अवतीभोवती समई ठेवतो, तेव्हा समईच्या भोवती रांगोळी जर काढली तर ते एकदम सुंदर दिसतं. तर अशा टायमिंगला वेळ वाचवण्यासाठी म्हणून ही रांगोळी. तर असे मला दोन पॅच आहेत, खूप सुंदर सुंदर रांगोळी रिसीव्ह होतात. आता लग्न सराई सुरू होत आहे, तर आपल्याकडे लग्नामध्ये डेकोरेशन असतं, रुखवत असतं, रुखवतामध्ये सुद्धा हे बेस्ट ऑप्शन आहे ह्या रांगोळींचं. तर खूप मोठी रांगोळी आहे साईजला ॲक्च्युली, बघू शकते. तर मला असे दोन आहेत. त्याचबरोबर हे नवरा नवरीची रांगोळी पण खूप सुंदर आहे. त्यानंतर अशा बॉर्डर्स ज्या आपण रियूज करू शकतो, भरपूर ठिकाणी आपण ज्या या रांगोळी आहेत त्या यूज करू शकतो. तुम्हाला पण अशा रांगोळी ऑर्डर करायच्या असतील तर मला नक्की मेसेज करा. तुम्हाला कोणती रांगोळी आवडली मी त्या पेजचं नाव तुम्हाला मेन्शन करून सांगेन. ही नथ आहे, ही नथ आपण भरपूर रांगोळीमध्ये यूज करू शकतो. म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या रंगोलीमध्ये तुम्ही डेकोरेशन करू शकता. याचबरोबर हळदी कुंकवाला, गौरी गणपतीमध्ये सुद्धा ही नथ वापरून तुम्हाला भरपूर डिझाईन्स बनवता येतील. त्यानंतर हे आता फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलटं दिसेल, हे शुभ लाभ असं नाव आहे.
त्यानंतर हे स्वस्तिक्स आहेत हळदी आणि कुंकवाचे, हे पण खूप सुंदर आहेत. करावं लागतं रे बाळा. तर हा कळस हा तुम्ही मला ह्या अक्षय तृतीयाला ही रांगोळी रिसीव्ह झालेली आहे. त्याचबरोबर अक्षय आणि तृतीया असं नाव पण रिसीव्ह झालेलं आहे. तर हे तुम्ही रांगोळीमध्ये अशा पद्धतीचे डेकोरेशन्स करू शकता. हे अशा छोट्या छोट्या रांगोळी आहेत ज्या तुम्ही असं यूज करून ताटाभोवती ठेवू शकताय. देवाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याच्या ताटाभोवती सुद्धा या रांगोळी तुम्ही ठेवू शकताय. खूप सुंदर आहेत हे बॉर्डर्स, याचे कलर्स आणि काम तर अप्रतिम करतात. कसं करतात काय माहिती, पण खूप सुंदर आहेत. आणि इथे एक मला छोट्या छोट्या रांगोळी आहेत ज्या तुम्ही अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आपण ह्या यूज करू शकतो. शुभ आणि लाभ हे असलेले छोटे छोटे दोन कलश, त्याचबरोबर असे हे मोरपंख 4 आहेत. याला तुम्ही बॉर्डर्स बनवू शकता, मोठ्या रांगोळीमध्ये यूज करू शकता किंवा जेव्हा आपण फ्लावरची रांगोळी बनवतो त्या फ्लावरच्या रांगोळीमध्ये सुद्धा तुम्ही हे यूज करू शकता. त्यानंतर अशा या पद्धतीचे छोटे छोटे फ्लावर्स प्रत्येक कलरमध्ये हे फ्लावर्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण चौकटीचं पूजन करतो त्यासाठी महालक्ष्मीचे हळदी आणि कुंकवाचे छोटे छोटे मस्त असे पावलं आहेत. त्यानंतर हे पण पावलंच आहे, त्याच्यामध्ये स्वस्तिक आहे. आता हे जे स्वस्तिक आहे ते तुम्हाला फ्रंट कॅमेरा असल्यामुळे थोडंसं उलटं दिसत असेल, पण खूप सुंदर आहे हे पण. त्यानंतर रोजच्या देवपूजेपुढे ठेवण्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा छोटे छोटे रांगोळीचे जे पॅच आहेत ते आहेत हे. आणखी खूप सुंदर रांगोळी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला जो पॅच आवडतो तो मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या पेजचं नाव मेन्शन करेन किंवा नंबर तुम्हाला त्यांचा सेंड करेन, मग तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता.
आता हा मोर किती सुंदर आहे, मला खूप आवडते. One of the my favourite rangoli. नंतर हे छोटूशी पॅच. आता हे चतुर्थीसाठी मला स्पेशल यूज होतात, कारण हे गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदीचे फ्लावर आहेत आणि खूप सुंदर वाटतात, अगदी रांगोळी काढल्यासारखी खूप. आणि हे गणपती बाप्पांची रांगोळी, यावरती हे मस्त असं वर्क पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जवळून दाखवते मी थोडंसं. ही पण रांगोळी खूप सुंदर आहे. वा, कळस याला पण खूप मेहनत लागते अशा गोष्टी करायला. आता हे जे छोटे छोटे दोन चौकोन आहेत ते आपण अशा पद्धतीने ताटाच्या पुढे ठेवू शकतो, पाटाच्या पुढे, चौरंगाच्या पुढे किंवा आपलं देवघर असतं त्या देवघराच्या पुढे अगदी व्यवस्थित बसतं आणि हव्या त्या शेपमध्ये आपण असं पसरवून ठेवू शकतो. आणि यामध्ये छोटे छोटे फ्लावर्स आपण काढू शकतो किंवा यापैकी कधी सिलेक्ट केलेली रांगोळीचं जे पॅच आहे ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि हे लोटस महालक्ष्मीला खूप आवडतात हे फ्लावर्स आणि त्याच्यामुळे आपण या सगळ्या पूजेमध्ये हे यूज करू शकतो. त्यानंतर ही आहे आपली ही देवीची, ही आपण नवरात्रामध्ये म्हणा किंवा गौरी गणपतीमध्ये किंवा इतर हळदी कुंकवाला कोणत्याही यालामध्ये हा सेंटर पीस म्हणून आपण यूज करू शकतो. आणि याच्या भोवती पानांनी फुलांनी व्यवस्थित आणि मस्त अशी सजवून छान रांगोळी याच्यामध्ये तयार होते. आता ही मी तिच्याकडनं मागवून घेतलेली आहे, कारण हा पीस मला खूप आवडलेला आणि नंतर येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा रांगोळी तुम्हाला बनवून दाखवणार आहे याचा यूज करून. खूप सुंदर आहे हे पण. आता ही जी आहे ही बॉर्डर रांगोळी आहे, म्हणजे कसं तर याच्यामध्ये मला 3 पीस दिलेले आहेत. तर तुम्ही हे पीस असे कनेक्ट करून बॉर्डरची जी रांगोळी आहे ती तयार करू शकता. म्हणजे चौकटी पूजनाच्या वेळेस वगैरे ती खूप छान यूज होते आणि खूप मस्त डिझाईन्स आहेत त्याचे पण. ही एक नथ आहे, त्यांनी मला असंच दिलेलं आहे, ॲड केलं त्याच्यामध्ये. आणखी एक नथ वाराच्या रांगोळी म्हणजे कसं, रविवार, शनिवार, शुक्रवार, आता हे उलट दिसत असणार आहे तुम्हाला, गुरुवार, बुधवार, मंगळवार आणि सोमवार. आणि याच्यामध्ये आणखीन रांगोळी गुढीपाडव्याच्या पण रांगोळी होत्या, ज्या की मी माझ्या आईच्या पॅटर्नमध्ये आहे. तर तुम्हाला पण अशा रांगोळी पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुम्हाला आवडलेल्या रांगोळीचे जे पॅच आहेत ते मेन्शन करा. मी तुम्हाला त्यांचं त्यांचं पेज मेन्शन करेन, मग तुम्ही ऑर्डर करू शकता. तर माझं जे demonitize झालेलं पेज आहे त्याच्याबद्दल जर कुणाला काही माहिती असेल किंवा ते रिमॉनिटाईज कसं करायचं किंवा यूट्यूबला अप्लाय कसा करायचा याच्याबद्दल जर कुणाला माहिती असेल तर त्यांनी मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की यावरती आपण काय करू शकतो. मग एक दोन ऑप्शन माझ्याकडे आहेत. हे चॅनल आपण कंटिन्यू करायचं, अदरवाईज आपण दुसरं चॅनल काढायला पाहिजे. मग परत तीच प्रोसेस चालू होणार, कारण 21,000 सबस्क्रायबर्स माझ्या या यूट्यूब चॅनलवरती झालेले आहेत आणि एवढे मोठे सबस्क्रायबर्स गेन करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी किती मेहनत लागते हे फक्त एक यूट्यूबरच सांगू शकतो. कारण व्हिडिओ खूप छोटासा असतो, पण त्यामागे किती मेहनत लागते. एखादा व्हिडिओ घ्या आणि मग त्याला तुम्ही बनवून बघा की त्याला किती वेळ लागतो, मग तुम्हाला कळेल की नेमकं माझ्या बाबतीत काय घडलं आहे. तर मला पण याच कारणामुळे मी सध्या व्हिडिओ टाकणं बंद केलं होतं. पण बघूया म्हणलं की एवढ्या गॅपनंतर पण आपल्याला रिस्पॉन्स कसा येतो. जर रिस्पॉन्स या चॅनलला छान आला तर मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. अदरवाईज व्हिडिओ जर रिस्पॉन्स जर कमी आला तर मग मी विचार करेन की दुसरं एखादं चॅनल काढूया आणि त्याच्यावरती आपलं व्हिडिओ टाकायचा ट्राय करूया. मग बघूया कसं होतं, काय होतं. त्यातल्या त्यात यूट्यूब चॅनल तर काढला आहे, पण मॉनिटायझेशनसाठी जो क्रायटेरिया असतो म्हणजे 4000 आपला जो वॉच आवर्स आहे तो कंप्लीट झाला पाहिजे. त्याचबरोबर 1000 सबस्क्रायबर्स, 1000 जे सबस्क्रायबर्स आहेत ते पटकन होतात, पण 4000 तासाचा जो लॉंग असा क्रायटेरिया आहे तो लवकर कंप्लीट होत नाही. कारण हा तेव्हा कंप्लीट होतो जेव्हा लोकांना आपले व्हिडिओ आवडतात आणि लोक आपले व्हिडिओ जे बघायला स्टार्ट करतात. मग आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग आहे म्हणूनच आपल्याला चांगला प्रतिसाद हा लवकरात लवकर मिळाला होता. तर बघूया पुढे कसं होतं, काय होतं. जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. बाय.